अहो मी तुम्हाला केवढी आवडते?
काय ग अर्पिता? तू वय मला आभाळ एवढी आवडते बघ अर्पिता तू.
हा, आबाळ एवढी?
हा.
आबाळ एवढी म्हणजे तरी किती?
ती वय काय सांग का अर्पिता, तू एक बरोबर का, तुझ्यासोबत दुसरी, तिच्यासोबत तिसरी, तिच्यासोबत चौथी, तिच्यासोबत पाचवी, तिच्यासोबत सहावी, तुझ्यासारख्या बरं का अर्पिता अशा सहा बायका मला आवडतात बघ, सेम पण तुझ्यासारख्या.
हम्म?
तसं नाराज होऊ नको. का नाराज झाली सांग बरं?
म्हणजे तुम्हाला सहा बायका आवडतात, त्याच्यानंतर मी सातवी, सात नंबरला आवडते मी तुम्हाला.
अगं तसं नाही का अर्पिता.
लगेच कळते, कारण ज्याला एखादी एखाद्याची म्हणजे आपली बायको जर आवडत असली ना तर त्या मान त्या पुरुषाचं लक्ष दुसऱ्या बाईकडे जातच नाही.
हा हा. अगं मला काय म्हणायचं,
मग ह्या साहेब सात बायका आणल्या कुठून तुम्ही? माझ्या परस्पर असे धंदे करता का तुम्ही?
तसं नाही का अर्पिता,
काय तसं नाही, असं नाही, अजिबात बोलायचं नाही. काय
मला तुझ्यासारख्या आवडतात ग, म्हणजे तुझ्यासारख्या स्वभावाच्या. तूच तर म्हणले ना किती, मग मी काय सांगू तुला आता, तुझ्यासारखी मला फक्त.
किती म्हणजे तुझ्यासारखी एकटीच आवडते म्हणले असतं तरी इथंच विषय संपला असता, कळला का?